जर तुम्हाला नाश्त्याचे वेगवेगळे प्रकार बनवायला आवडत असेल किंवा नेहमीचे पोहे, इडली, डोसा खाऊन कंटाळा आला असेल तर हा खमंग खुसखुशीत पदार्थ एकदा बनवून खाल्लात ना तुम्ही नेहमी नेहमी बनवाल हे नक्की. तर चला मग जास्त वेळ न घालवता हा खमंग पदार्थ आपण मूग डाळीचा वापर करून बनवणार आहोत. त्यामुळे इथं मी हे साधारण अर्धी वाटी मूग डाळीला जवळपास 2 तास भिजवून घेतलं आहे. आता यातलं पाणी काढून मिक्सरच्या भांड्यात टाकू. आणि हो, जर तुम्हाला हा पदार्थ सकाळी लवकरात लवकर बनवायचा असेल तर डाळीला रात्री भिजायला ठेवा किंवा सकाळी 20 ते 25 मिनिट गरम पाण्यात भिजवून घेतलात तरी चालेल. आता यात साधारण 2 ते 3 चमचे पाणी टाकून शक्य होईल तितकं मऊ वाटून डायरेक्ट एखाद्या प्लेटमध्ये काढायचं. जास्त पातळ वाटायचं नाही, व्हिडिओत पाहताय तसं मध्यम दाटसर वाटून घ्यायचं आहे. मग त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेल्या 2 हिरव्या मिरच्या व किसलेलं 1 इंच आलं, तसेच लहान पाव चमचा हळद टाकून अर्धा लहान चमचा कश्मीरी लाल तिखट आणि 2 चिमूट हिंग टाकायची. मग त्यानंतर अर्धा लहान चमचा ओवा आणि 1 चमचा तीळ टाकून काय करायचं, खलबत्त्यात 1 चमचा अख्खे धने व 1 लहान चमचा बडीशोप घेऊन शक्य होईल तितकं बारीक वाटून पावडर बनवायची आहे. हवं तर तुम्ही याला मिक्सरमध्ये वाटून सुद्धा वापरू शकता. हे पहा, असं वाटल्यानंतर याला मूग डाळीच्या मिश्रणासोबत टाकायचं आणि त्यानंतर त्यात खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून सर्व जिन्नसांना व्यवस्थित मिसळून घेऊया. तर इथं लक्षात असू द्या की हे मिश्रण जास्त पातळ नकोय, नाहीतर पीठ जास्त वापरायची गरज पडते. त्यामुळे अगोदरच डाळ वाटताना कमीत कमी पाणी वापरून वाटून घ्यायचं आहे. आता यात मोठ्या वाटीने साधारण अर्धी वाटी गव्हाचं पीठ व चवीपुरतं मीठ आणि शेवटी 1.5 ते 2 चमचे तूप टाकून पाण्याचा अजिबात वापर न करता मळत मळत कणिक बनवून घेऊया. आणि हो, हवं तर तुम्ही गव्हाच्या पिठासोबत 3 ते 4 चमचे रवासुद्धा वापरू शकता. तर या ठिकाणी तुमचं डाळीचं मिश्रण घट्ट की पातळ कसं आहे त्यानुसार पीठ तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. त्यामुळे गरजेनुसार थोडं थोडं पीठ वापरत चपातीच्या पिठासारखं पण थोडंसं घट्ट पीठ मळून घ्यायचं. अगदी व्हिडिओत पाहताय ना तसं. आता याला झाकून 10 मिनिटं सेट होण्यासाठी ठेवून देऊ. 10 मिनिटानंतर हे पहा, पीठ व्यवस्थित भिजलंय. आता यातला साधारण लाडू इतका गोळा घेऊन त्याचा उंडा बनवू आणि त्याला कोरड्या पिठात घोळून लाटून घेऊया. तर काही वेगळं लाटायची गरज नाही, नेहमीप्रमाणे चपातीसारखं लाटून एक प्रकारची लाटी बनवायची, जसं की तुम्ही पाहताय अगदी तसं. आता या लाटीवर थोडंसं तूप पसरवून लावूया. तुम्ही हवं तर तेल देखील लावू शकता, पण या पदार्थात शक्यतो तूपच वापरलं जातं. पण तरीही आवडीनुसार तेल तूप हवं ते लावल्यानंतर त्याच्यावर थोडं कोरडं पीठ भुरभुरून घ्यायचं. मग त्यानंतर कोणत्याही एका बाजूला पकडून लाटीचा पाव भाग दुमडायचा आणि त्यानंतर त्याच्या समोरची बाजू पण दुमडून घ्यायचा आहे. मग नंतर सुरुवातीसारखं त्याच्यावर पण तूप व कोरडं पीठ पसरवून परत त्याला व्हिडिओत पाहताय अगदी तसं फोल्ड करा आणि हळूवार हाताने थोडंसं लाटून घ्या, जेणेकरून व्यवस्थित सेट होईल.
आता याच्यावर आणखीन एक वेळेस तूप व कोरडं पीठ पसरवून लावायचं आहे आणि पसरवल्यानंतर एका साईडला पकडून गुंडाळत गुंडाळत टाईट म्हणजे की घट्ट रोलसारखं बनवायचं आहे. लूज असायला नको, शक्य होईल तितकं घट्ट बनवायचा प्रयत्न करा. आणि बनवल्यानंतर चाकूच्या मदतीने किंवा माझ्यासारखं धाग्याने कापून दोन भाग करायचं. हे पहा, आतून मस्त लेयर दिसतायत. आता याला कापलेल्या बाजूच्या विरुद्ध बाजूने बोटाने हळूवार दाबत दाबत खोलगट करायचं आहे. मग त्यानंतर त्यात थोडंसं तूप लावून आपण जसं kachori बंद करतो त्याप्रमाणे बंद करायचं, पण आतून हे पोकळ राहील असं वरच्यावर बंद करून अलगद व व्यवस्थित चिटकवून घ्यायचं. मग नंतर त्याला हातावर ठेवून दोन्ही हात फिरवत फिरवत पेढ्यासारखं म्हणजे की गोल आकार द्यायचा आहे. हे पहा, याच पद्धतीने सर्व पिठापासून हा पारंपरिक पदार्थ म्हणजे की बाटी एकदाच बनवून घ्यायचं. आणि बनवल्यानंतर हवं तर तुम्ही याला तेलात तळून सुद्धा खाऊ शकता, पण मी याला कमी तुपामध्ये भाजून दाखवणार आहे. त्यामुळे इथं मी आप्पे पॅनच्या सर्व खाण्यांना थोडं थोडं तूप लावून बनवलेली बाटी ठेवून भाजून घेत आहे. तर शक्य असेल तर असं हाताने फिरवत फिरवत किंवा चमच्याच्या मदतीने फिरवत अगदी मंद आचेवर खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि हो, याला जर तुम्ही तळून खाल्लात तर खायला हे आणखीन जास्त चवदार लागतं, पण असंही कमी तुपात भाजून खाल्लात तरीही मस्त खमंग खुसखुशीत बनतं. पण सर्व बाजूंनी फिरवत फिरवत व्यवस्थित आतपर्यंत भाजून घ्या. तसं तुम्ही पाहू शकता ह्या बाटी चांगल्या भाजल्या आहेत आणि त्यांना पदर पण सुटलेत, म्हणजेच की मस्त खुसखुशीत तयार झाली आहे. तर अशी मस्त पारंपरिक न तळता किंवा तंदुरी भट्टीशिवाय राजस्थानची फेमस बाटी घरच्या घरी बनवून सहज खाऊ शकता. चला तर मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत.